Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, मस्त असा कढी पकोडा की मी आज आपण बघणार आहोत. आज मी केलेली आहे रेसिपी. लेकीला माझ्या खूप दिवस झालं खायचं होतं, रोज बोलत होती मम्मी कर मम्मी कर, तर आज त्याचा योग आलेला आहे. तर म्हटलं चला दुपारच्या जेवणाला मस्तपैकी करूया कढी पकोडा आणि भात, मस्त लागतं. कढी पकोडा हे चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण खूप मस्त लागतं. आणि रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि एकदम टेस्टी लागते. तुम्ही कितीही खाऊ शकता, एवढी मस्त लागते. तुमचं पोट भरेल पण मन नाही भरणार अशी ही आजची रेसिपी आहे. तर चला आपण लगेचच बघूया आणि मस्त ही रेसिपी सुरू करूया. आणि हो, आपली रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला रेसिपी पटकन सुरू करूया. ते इथे बघा मी एक बाऊल घेतलेला आहे. सर्वात पहिला आपण पकोडे आहेत ना भजी, त्याची आपण तयारी करणार आहोत. तर इथे बघा मी तीन चमचे पीठ घेते. तीन ते चार चमचे तुम्हाला म्हणजे किती माणसं जेवणार आहेत त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा एकदम छोटासा बघा मी कांदा घेतलेला आहे. हे ऑप्शन आहे कांदा तुम्हाला टाकायचा असेल तर टाका. माझ्या लेकीला भजीमध्ये कांदा आवडतो म्हणून मी त्याच्यामध्ये कांदा थोडासा टाकलेला आहे. आणि भजी बोलल्यावर तो ओवा पाहिजेत म्हणून मी बघा थोडासा अर्धा चमचाभर ओवा पण ह्याच्यामध्ये हातावर चुरून ॲड केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया थोडेसे. धने पावडर पाव चमचा ॲड केलेला आहे, हिंग ॲड केलेला आहे, हळद पाव चमचा ॲड केलेला आहे आणि किंचित लाल मिरची ॲड केलेली आहे, किंचित गरम मसाला ॲड केलेला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करूया. आता ही भजी तुम्हाला प्लेन करायची असेल तर तुम्ही अशी प्लेन पण करू शकता, पण ही मी भजी मस्त अशी चटपटीत केलेली आहे. ती कढीमध्ये गेल्यानंतर खूपच मस्त लागते एकदम. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून भजीचं जसं घट्ट पण नाही आणि सैल पण नाही असं बॅटर असतं ना भजीचं, तसं करून घेऊया. बघा छान असं मिक्स करून घेऊया भजीचं बॅटर.
भजीचं बॅटर बघा मस्त असं तयार झालेलं आहे. बघा जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त सैल पण नाही करायचं. घट्ट केलं ना तुम्ही हे बॅटर दाटसर केलं ना तर त्या भज्या थोड्या कडक होतात, म्हणजे आपल्याला जशा खुसखुशीत पाहिजे आहेत तशा. पण हे आपल्याला कढईमध्ये ॲड करायचे आहेत म्हणून त्याचं बॅटर असं सैलसर ठेवायचं. आता बॅटर बनवेपर्यंत बघा मी इथे एका साईडला तेल गरम करत ठेवलं होतं. आता हे आपण हाताने पण भजी सोडू शकतो किंवा चमच्याने पण सोडू शकतो. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीचे दाखवते सोडून. हे बघा आता मी इथे बोटाच्या साहाय्याने भजी सोडून घेते आहे. आणि भजी तुम्हाला किती छोटी मोठी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तेलामध्ये भजी सोडा. ही भजी तुम्ही नुसती पण खाऊ शकता, एवढी मस्त लागते एकदम सॉसबरोबर. आणि ही भजी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच पलटी नाही करायची, तिला थोडं सेट करून द्यायचं. आणि मी गॅसची फ्लेम बघा मीडियम फ्लेमवर ठेवलेली आहे आणि हिला जास्त कलर नाही आणायचा आहे आपल्याला, कडक नाही कराय करायची आहे भजी, थोडी ही मऊसरच ठेवायची आहे. भजी बघा मी सर्व अशी पलटी करून घेतलेली आहे. आता भजी झालेली आहे, ही आपण काढून घेऊया. आणि आता मी तुम्हाला चमच्याने पण तुम्हाला भजी मी सोडून दाखवते. भजीचा रंग चेंज नाही करायचा आहे आपल्याला. बघा किती मस्त भजी तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कांदा वगैरे टाकल्यामुळे ही भजी अजून दुप्पट म्हणजे एकदम चवीला एकदम मस्त लागते. आता बघा मी तुम्हाला चमच्याने सोडून दाखवते. छोटा चमचा घेतला आहे आपला, पोहे खातो ना तो चमचा घेतलेला आहे, त्याच्याने भजी सोडते मी. आणि हे आपण पीठ पिठामध्ये जराही खायचा सोडा वगैरे टाकलेला नाही आहे. हे जेवढं आपण पीठ फेटू ना तेवढं ती भजी एकदम हलके फुलके होतात आणि छान असे फुगतात त्या भज्या. बघा किती मस्त चमच्याने पण भजी सोडून झालेली आहे एकदम मस्त. आणि मस्त त्या भज्या अशा फुगलेल्या आहेत. जेवढं आपण बॅटर छान असं चांगलं मिक्स करून घेऊ ना तेवढं त्या भज्या मस्त अशा टम अशा फुगतात. म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये खायचा सोडा पण ॲड करायची गरज नाही लागत, एवढं मस्त भजे होतात. तर आता ही पण भजी झालेली आहे, मी ही पण काढून घेते. ही बघा सेकंड बॅचची पण चमच्याने सोडलेली भजी झालेली आहे मस्तपैकी. कलर अजिबात चेंज नाही करायचा आहे भजीचा, मीडियम फ्लेमवरच भजी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आणि आता भजी झालेली आहे मस्तपैकी, एका प्लेटमध्ये बघा काढून घेतलेली आहे छान अशी मस्त भज्या झालेल्या आहेत.
आता आपण कढी करायला सुरुवात घेऊया. मस्त असं भजी झालेली आहे ती आता आपण बाजूला ठेवून देऊया. एक इथे बाऊल घेतलेला आहे बघा, त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे बेसनाचं पीठ घेते आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी आंबट दही घ्यायचं आहे. आंबट दहीच घ्यायचं, त्याशिवाय दही म्हणजे कढीला मज्जा नाही येत, ती टेस्ट पाहिजे असते ना, ती टेस्ट येत नाही त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये बघा मी एक वाटीभर पाणी ॲड करते आणि छान ह्याला असं मिक्स करून घेऊया. आता मी ह्याच्यानेच चमच्यानेच मिक्स करून घेते आहे. तुम्ही हे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये पण घेऊन एक फिरकी मारू शकता. त्याच्यामध्ये दही आणि बेसनाचं पीठ खूप छान असं मिक्स होतं. आता बघा मी अशा पद्धतीने हे मिक्स करून घेते आहे. दही आणि बेसन बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा मस्त एक जीव झालेला आहे. अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करते. बघा एका वाटी दह्याला मी दोन वाटी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि एका वाटी दह्यासाठी मी दोन चमचे ह्याच्यामध्ये बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. मस्त दह्याचं बॅटर तयार झालेलं आहे आपलं कढीचं. आता आपण पटकनच कढीला फोडणी करूया. कढई घेतलेली आहे बघा, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे एक चमचा. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी एक चमचाभर ॲड करूया. कढीपत्त्याची पानं ॲड करूया ह्याच्यामध्ये. मिरच्या कापून घेतलेल्या आहेत तीन, त्या आपण ॲड करूया. थोडंसं जिरं ॲड करूया ह्याच्यामध्ये. फोडणी चांगली आपण अशी तडतडून देऊया. ही फोडणी चांगली तडतडली की ह्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले ॲड करूया. हिंग घेतलेला आहे बघा पाव चमचा. धने जिरे पावडर आपण ॲड करूया पाव चमचा. अर्धा चमचा काश्मीरी मिरची ॲड केलेली आहे. पाव चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी तिखटासाठी बघा मिरची ॲड केलेल्या आहेत. तिखट तुम्हाला कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची ॲड करा. कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे दह्याचं बॅटर केलं होतं ना ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
बघा एकदम परफेक्ट झालेला आहे. एक वाटी दह्याला दोन चमचे बेसनाचं पीठ एकदम परफेक्ट आहे. छान मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये लगेचच आपल्याला मीठ ॲड नाही करायचं आहे, ही टिप्स आहे लक्षात ठेवा. पाव चमचा हळद ॲड करूया. हळद वरून ॲड करायची आहे. व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि चांगली आता तिला मीडियम फ्लेम ठेवूया गॅस. आणि व्यवस्थित असं त्याला एक उकळ आली मस्तपैकी छान अशी, मग ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ लगेचच ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. एक चांगली ध दह्याला कढीला छान अशी उकळ आली ना की मग आपल्याला मीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही तर फोडणी दिली आणि दह्याचं बॅटर फोडणीमध्ये टाकलं आणि लगेचच तो तुम्ही त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं ना तर ते दही फाटण्याची शक्यता असते. म्हणून कढी नेहमी करतो ना आपण, जेव्हा एक चांगली बघा कडकडून अशी चांगली उकड आणायची तिला कढीला आणि मग मीठ ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. आता बघा मी मीडियम फ्लेम ठेवलं होतं, गॅस कमी केलेला आहे. आणि आता बघा मी वरून मीठ ॲड करते आहे चवीनुसार. किती मस्त कढी झालेली आहे बघा एकदम छान. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या भज्या केलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. भजीमध्ये पण कढी छान अशी अब्झॉर्ब होते. कढीमध्ये भजी सोडून झाली ना की वरून आता बघा मी कोथिंबीर भुरभुरते. आणि हे आता असंच मंद आचेवर आपल्याला पाच ते सहा मिनटं तिला छान असं उकळ आणून द्यायची आहे. आणि झाकण अजिबात लावायचं नाही आहे, आहे कढईला. आणि छान अशी पाच ते सहा मिनटं तिला बघा मी मस्त अशी उकळून दिलेला आहे. आणि आता सहा मिनटानंतर त्याला आपण वरून फोडणी देऊया. गॅस मंदच ठेवलेला आहे. गरम बघा मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि एक बेडगी मिरची घेतलेली आहे आणि किंचित बघा लाल तिखट घेतलेलं आहे फक्त रंगासाठी, आणि पाव चमचा हिंग घेऊया आपण. आणि ही आता फोडणी आहे ना ती आपल्याला वरून कढीला ना वरून आपल्याला द्यायची आहे. खूप मस्त ह्याच्याने ना कढीला दुप्पट चव येते आणि ती दिसायला पण खूप सुंदर दिसते कढी. कोणता पण पदार्थ बघा आपण जेव्हा घेतो ना खायला तेव्हा ते दिसतं ना, एवढं सुंदर दिसतं ना तेव्हाच आपण म्हणजे अजून मन होतं खावंसं. म्हणून नेहमी असं करा, कोणती पण रेसिपी असेल ना ती छान अशी सजवा आणि मग तुम्ही सर्व करा. घरचे पण खुश होतील, मुलं पण खुश होतील आणि तुम्हाला पण खूप आवडेल. तर ही माझी रेसिपी झालेली आहे. मस्त अशी आपली कढी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की करून बघा. आणि ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम लागते. गरम गरम सर्व करा. मस्त कढीची रेसिपी झालेली आहे. तर तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. फर्स्ट टाईम आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. Thank you.